दक्षिण तहसील कार्यालयात कर्मचाऱ्यांनी नागरिकांसाठी वर्गणीतून निवारा उभा केला आहे.
दक्षिण तहसील कार्यालयामध्ये कर्मचाऱ्यांनी नागरिकांकरता वर्गणीतून निवारा शेड उभा केला आहे. यापूर्वी तहसीलदार किरण जमदाडे यांच्या पुढाकारातून उन्हाळ्यामध्ये सावलीकरता मंडप उभारण्यात आला होता. आता त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी वर्गणीतून चक्क कायमस्वरूपी निवारा शेड उभं केलं आहे. दक्षिण तहसील कार्यालयात शासकीय कामाकरता येणाऱ्या अभ्यागत व नागरिक यांची संख्या मोठी आहे. अचानक पाऊस सुरू झाल्यानं नागरिकांची तारांबळ उडत असल्याचं लक्षात आल्यावर सर्वसामान्य लोकांना नेहमी प्रथम प्राधान्य देणारे अधिकारी अशी ओळख असणारे तहसीलदार किरण जमदाडे यांनी कार्यालयाच्या समोरील मोकळ्या जागेत अभ्यागत व नागरिकांकरता पावसापासून बचावासाठी कायमस्वरूपी चांगलं निवारा शेड उभारण्याची संकल्पना त्यांचे अधीनस्थ कर्मचारी यांच्यासमोर मांडली. दक्षिण तहसील कार्यालयातील कार्यरत सर्व कार्यालयीन कर्मचारी व मंडल अधिकारी आणि तलाठी यांनी एकत्रितपणे वर्गणी गोळा केली. या एकत्रित केलेल्या वर्गणीतून चांगल्या दर्जाचे पत्रे व लोखंडी अँगलच्या साहाय्यानं कार्यालयाच्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला निवारा शेड 2 दिवसात उभं करण्यात आलं. तहसील कार्यालयाच्या संवेदनशीलतेचं नागरिकातून कौतुक होत आहे.
सोलापूर येथील दक्षिण कार्यालय, तहसील दक्षिण कार्यालय येथील बाहेर दक्षिण कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी सर्वांनी मिळून स्वखर्चातून नागरिकांसाठी येथे पत्र्याचे कायमस्वरूपी शेड उभे केले आहे, जेणेकरून उन्हाळा असू दे किंवा पावसाळा असू दे, नागरिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये. त्यामुळे हे स्वखर्चातून जे शेड उभं केलं आहे त्याबद्दल मी सर्व कर्मचाऱ्यांचे मनापासून शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद म्हणतो.